भारतीय टपाल विभागाच्या वतीने मोरगाव या ठिकाणी नुकतेच कर्मचारी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. सामान्य नागरिकांसाठी अनेक योजना आहेत, मात्र त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचाव्यात अशी अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली. बारामतीसह पुरंदर तालुक्याच्या संयुक्त टपाल कर्मचाऱ्यांसाठी या मेळाव्यात मार्गदर्शन करण्यात आले. राज्य आणि केंद्र शासनाच्या वतीने नागरिकांसाठी असलेल्या अनेक योजना ग्रामीण भागात पोहोचाव्यात असा या मेळाव्याचा प्रमुख हेतू होता. येथील आयोजित एका कार्यक्रमात डाक विभागाचे उपअधीक्षक योगेश वीर यांनी याबाबत अधिक माहिती दिली आहे. एका कार्यक्रमासाठी बारामतीसह पुरंदर तालुक्यातील प्रमुख अधिकारी उपस्थित होते. सुभाष काळेसह संदीप आहेरकर, मोरगाव टपाल कार्यालयातील जगदीश पवार, सुपा येथील सोमनाथ वाघमारे हे देखील उपस्थित होते.
नमस्कार, मी Yogesh Veer, Sub Divisional Inspector, Saswad Sub Division, Department of Post. आज श्री क्षेत्र मोरगाव येथे आम्ही आमचे जे ब्रँच पोस्ट मास्तर आणि ग्रामीण डाकसेवक आहे यांचा एक मेळावा इथे आयोजित केला होता ग्रामपंचायतीच्या हॉलमध्ये. कारण आपल्याला सर्वांना माहितीच आहे की डिपार्टमेंट ऑफ पोस्टच्या ज्या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, योजना आहेत, त्या लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. लोकांचा त्यांना रिस्पॉन्स येणं, त्यांना त्या सेवा मिळणं, या संदर्भात हे जे ग्राउंडवरती काम करणारे लोकं आहेत यांना नवीन नवीन प्रॉडक्टची माहिती मिळणंही गरजेचं असतं. जसं आता H D F C loan, H D F C बँकेशी टायअप होऊन लोनची सुविधा केली आहे, ती विशेष करून माहिती यांच्यापर्यंत पोहोचवायची होती. तसंच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात प्रत्येक महिलेला बँकेत जाऊन खातं उघडणं शक्य नसतं, त्यावेळेस हा आमचा ग्राउंडवरती असलेला स्टाफ स्वतः त्या महिला भगिनींच्या घरी जाऊन अतिशय दोन ते तीन मिनटामध्ये अक्षरशः अकाउंट ओपन करून देतात आणि तिथेच ए टी एम कार्डसारखे एक कार्ड असतं ज्याच्यावरती त्यांचा अकाउंट नंबर वगैरे डिटेल लिहिलेले असतात. त्याचा वापर करून मग लाडकी बहीण योजनेचंच नाही तर बाकीचे सगळे डी बी टीचे जे व्यवहार आहेत, सरकारी योजनांचे लाभ आहेत, ते त्या अकाउंटवरती घेता येतात. तसेच आज जे काही ऑनलाईन ट्रान्झॅक्शन कर करण्याची गरज आहे ते सर्व ऑनलाईन ट्रान्झॅक्शन त्या खात्याच्या मा माध्यमातून घर बसल्या करू शकतात. जसं लाईट बिल भरणे, टी व्ही रिचार्ज करणे, फास्टॅग रिचार्ज करणे, अशा बऱ्याच गोष्टी आहे. फंड ट्रान्सफर वगैरे सगळं तुम्ही त्या अकाउंटमधनं करू शकता. आजचा मेळावा घेण्याचं नियोजन हेच होतं की या ही ऑलरेडी पब्लिकमध्ये ही माहिती आहेच, परंतु यांच्यामार्फत अधिक वेगाने ह्या योजनांचा प्रचार प्रसार व्हावा आणि जेणेकरून डिपार्टमेंट ऑफ पोस्ट ज्याच्या ज्याच्या माध्यमातून लोकांना उत्कृष्ट सेवा देण्यात यावी आणि त्यामध्ये आपलाही हातभार लावावा आणि बारामती डिव्हिजनचे सुप्रिटेंडंट आहेत श्री एरंडे साहेब, ते ह्या विषयामध्ये विशेष लक्ष घालून तेही आता बारामतीला शनिवारी भेट देणार आहेत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोचता येईल याबद्दल ते शनिवारी मार्गदर्शन करणार आहे. ही आमची योजना आणि आमचे काम करण्याची पद्धत लोकांपर्यंत पोचली पाहिजे, त्या दृष्टीने आम्ही हा मेळावा आज आयोजित केला होता. त्याला अतिशय चांगला प्रतिसाद कर्मचाऱ्यांनी दिला आणि नागरिकांकडून सुद्धा याच प्रकारचा उत्स्फूर्त प्रतिसाद या कर्मचाऱ्यांना मिळेल या बाबतीत माझ्या मनात तिळमात्रही शंका नाही.
प्रतिनिधी Manohar Taware, N T V news Marathi, Baramati, Pune.